पंढरपूर शहराच्या मध्यवस्तीत असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात आज सकाळी दोन तरुणांमध्ये तुंबळ हाणामारी झाली. या हाणामारीचा परिपाक कोयत्याच्या थराराने संपला. सकाळी युवकांनी चक्क दुसऱ्यावर कोयत्याने वार केल्याने वाहतुकीसाठी असणाऱ्या पोलिसांनी तात्काळ धाव घेतल्याने संबंधित तरुणाचा जीव वाचला आहे. मात्र या निमित्ताने सकाळीच कोयत्याचा थरार दिसून आल्याने पंढरपुरात तणावाचे व दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. नक्की कोयत्याचा वार कुठल्या कारणाने झाला, हे दोन युवक नक्की कुठल्या कारणाने भांडले याचा तपास सध्या शहर पोलीस करत आहेत.
लागलो हाजरीला.
बरं झालं तुम्ही आला नाही तर ती मरतच होत बघा.
माझ्या अंगावर काट तरू का नको कोयतं मला मारतंय बिरतंय काय.
मग काय तुम्हाला काय मारतंय?
याला.
कोण आहे, काय कळालं का नाव?
काय नाही कळलं बाबा, पोलिसांना कळलं नाही ना आपल्याला काय कळायचं.
पडले का नाही तिथं बरोबर त्या.